मंडळी नमस्कार. खिलार शेतकरी शान परिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या चित्रीकरणमध्ये बघत आहोत, मिळालेल्या माहितीनुसार कारजाळखानीचं हे स्ट्रक्चर आहे, कारजाळखानीचं हे रूप आहे. तर कारजाळ, सिद्धापूर ही जी नावं आहेत, तर जी चर्चेत आलेली बैलं जुन्या जाणत्या व्यक्तिमत्वाच्या मतानुसार तर ज्या त्या गावात दीर्घकाळ टिकल्यामुळं ही नावं पडलेली आहेत आणि त्या नावानुसार ते स्ट्रक्चर त्यावेळेला प्रसिद्धीस आलेलं आहे. आणि त्यानंतर या गायीच्या पोटात 9 महिन्याचा गर्भ सिद्धापुरखाणीच्या बैलाचा, रेड्डेगावच्या काली बैलाचा गर्भ 9 महिन्याचा आहे मिळालेल्या माहितीनुसार. तर या गायीचं वर्णन करायचं झालं तर शिंगाचा आकार डौलदार, बुडक्यातून शेंड्याकडं सारखी शिंग आणि कलर काळा पांढरा मिक्स, 75% शिंग काळं आणि बुडात पांढरं. तर हे शिंग कधीच फुटत नाही किंवा कधीच पावसात धलपं न निघणारं शिंग, स्ट्रॉंग शिंग म्हणायचं किंवा कानाला बारकावा. तर त्यानंतर सडातला अंतर, काशेचा घेरा, त्यानंतर पायाचा बेंड, शेपूट गोंडा काळा, शेपूट पातळ, चौकाला रुंद, पाठीचा कनाटात कडकमध्ये किंवा रुंदपणा, त्यानंतर वशिंड दगडासारखी, चेंडू एखादा दगड असल्यानंतर किंवा चेंडू एका ठिकाणी ठेवल्यानंतर कसा गच्च असतो, वशिंडमध्ये पण बऱ्याचपैकी प्रकार वेगवेगळे आहेत, त्यातला हा एक प्रकार आहे. गळ्याला किंवा कांबळाला कोणत्याही प्रकारची घुडी नसणारा प्लेन गळा. आणि जर सरळ पद्धतीनं बघितलात किंवा दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघितलात तर तुम्हाला काशेच्या पुढं शिरा दिसतील. म्हणजे डॉक्टरांच्या मतानुसार ज्या गायीला पोटाच्या खाली शिरा वगैरे असतात तर त्या शिरा ह्या दुधाचं प्रमाण दर्शवतात. तर मग पाठीमागच्या वेताला 2.5 लिटर सकाळी आणि संध्याकाळी 2.5 लिटर वासरू बांधून असं दुधाचं प्रमाण ह्या गाईचं खात्री केलेली आहे जुन्या जाणत्या व्यक्तिमत्वाने. आणि जर तुम्हाला अधिक माहिती किंवा हे स्ट्रक्चर समोर जाणून घ्यायचं असेल तर या गाईच्या समोर येऊ शकता किंवा ज्यांचा खरंच आत्तापर्यंत झालेल्या चॅनलच्या कामगिरीवर ज्यांचा विश्वास आहे त्यांनी आपला वेळ खर्च जरी वाचवायचा असेल तरी वाचवू शकता आणि व्हिडिओ फोटोवरूनसुद्धा तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता. अधिक माहितीसाठी 8275208875 हा मोबाईल नंबर सेव्ह करून ठेवा. आणि अशाच शेतकऱ्यांना कमी काळात आणि कमी कष्टात योग्य वस्तू आपल्या दारात ज्यांना हवी असते अशा लोकांसाठी हा नंबर द्यायला विसरू नका. त्यानंतर जो प्रत्येक खिलारचा बारकावा किंवा खिलारची माहिती ही जाणून घ्यायची असेल तर प्रत्येकाच्या ठिकाणापर्यंत पोचू शकता. आणि जर पोचता येत नसेल तर संपर्क करून मोबाईलवर सुद्धा गोष्टी तुम्ही बिनधास्त घडवू शकता. धन्यवाद.